yawal तालुक्यातील faijpur शहरात कुरेशी मोहल्ल्यामध्ये गटारीची प्रचंड समस्या निर्माण झाली होती. गटारी तुंबल्या होत्या आणि सांडपाणी रस्त्यावरून वाहत होते. या संदर्भात नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष दामिनी पवन सराफ तसेच नगरसेवक पवन सराफ, नगरसेवक सागर होले यांच्याकडे या भागातील नागरिकांनी तक्रारी केल्या. तक्रारी केल्यानंतर मंगळवार दिनांक तीन february रोजी दुपारी एक वाजता स्वच्छता पथकासह नगरसेवक पवन सराफ, नगरसेवक सागर होले हे दाखल झाले आणि या भागातील समस्या त्यांनी स्वतः जाणून घेतली आणि तातडीने या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. नागरिकांनी तात्काळ केलेल्या या कृतीचे स्वागत केले आहे.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक february पासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. faijpur शहरात कुरेशी मोहल्ला आहे. या कुरेशी मोहल्ल्यामध्ये मोठमोठ्या गटारीत प्रचंड मोठ्या प्रमाणावर घाण कचरा साचला होता. गटारी तुंबल्या होत्या, सांडपाणी रस्त्यावरून वाहत होते. येथील समस्याबाबत वारंवार तक्रारी येत होत्या. मात्र नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष दामिनी पवन सराफ या नगराध्यक्ष झाल्या. नगरसेवक पवन सराफ, नगरसेवक सागर होले या तिघ लोकांकडे या भागातील नागरिकांनी मंगळवारी तक्रारी केल्या आणि त्यांनी तक्रारीची तात्काळ दखल घेत स्वच्छता पथकासह त्यांनी कुरेशी मोहल्ला गाठला आणि या ठिकाणी गटारीची समस्या स्वतः उभे राहून त्यांनी सोडवली आणि या भागात सांडपाण्याचा व्यवस्थित निचरा करण्यात आला. तेव्हा तक्रारीची तात्काळ दखल घेत या भागातील समस्या सोडवल्याबद्दल नागरिकांमधून लोकनियुक्त नगराध्यक्ष दामिनी सराफ, नगरसेवक पवन सराफ व नगरसेवक सागर होले यांचे आभार व्यक्त केले जात आहे.
हा भाऊ, किती दिवसापासून समस्या थांबलेली होती?
नमस्कार, मी पवन अनिल सराफ.
आज अ, सागर भाऊ यांचा फोन आला. कुरेशी मोहल्ल्याजवळील गटारीचा समस्या भरपूर दिवसापासून होती. ती समस्या आम्ही त्वरित सु- अ, सोडवायचा प्रयत्न करतो आहे आता. आणि इथलीच नाही, पूर्ण गावामध्ये कुठेही जिथे गटारी वगैरे त्यांचं काम असेल पेंडिंग, काही साफसफाईचे विषय असतील, ते आम्ही आता प्रायोरिटीवर घेऊन साफसफाईचा मुद्दा आम्ही आमच्या निवडणूक कॅम्पेनमध्येही लोकांना सांगितलं होतं की आपल्याला आता फैजपूर शहर सुंदर शहर करायचं आहे. त्या दिशेने आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. असेच पुढेही भविष्यामध्ये फैजपूरच्या विकासासाठी व फैजपूरच्या स्वच्छतेसाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत.
सागर भाऊ.
तसेच आम्हाला नागरिकांचे पण सहकार्य लाभत आहे. गेल्या तीन चार वर्षापासून जे कुरेशी मोहल्ला गटाराची जी समस्या आहे, ते रफिक किराणा यांनी आम्हाला सहकार्य करून, त्यांनी एक दिवस त्यांचं दुकान बंद करून त्यांनी आम्हाला सहकार्य केले आहे गटार काढण्यासाठी.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन, तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.